आणि आता विधिमंडळातल्या आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यामध्ये शाळांच्या परिसरातल्या अनधिकृत पानटपऱ्यांवरती गुटखा विक्री करणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात येईल अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज विधानसभेत दिली. एफ डी ए कायद्यामध्ये सुधारणा करण्यात येईल आणि अधिकाऱ्यांची रिक्त पदं भरण्यात येतील अशी ग्वाही त्यांनी दिली. राज्यातल्या मालमत्ता खरेदी विक्रीची नोंदणी झाल्यानंतर संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या हिश्श्याची एक टक्क्याची रक्कम त्वरित देण्यासाठी वेगळी यंत्रणा तयार करण्यात येईल आणि मुख्यमंत्र्यांसमोर हा विषय मांडून त्यावर निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिली. सध्या राज्यातल्या नगरपालिकांची नऊशे तीस कोटी, महानगरपालिकांची चार हजार तीनशे एकोणतीस कोटी तर जिल्हा परिषदांची दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची रक्कम देणं बाकी असल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलं. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यामध्ये तुकडेबंदी कायद्याची पायमल्ली करून सरकारी रक्कम जमा न करता जमिनींच्या परवानग्या दिल्या प्रकरणी संबंधित उपविभागीय अधिकाऱ्याला निलंबित करण्याची आणि आठ नोंदणी अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची घोषणाही बावनकुळे यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासामध्ये केली. दोन सलग जमिनींची अदलाबदल करण्याचे अधिकार असताना दोन स्वतंत्र गावातल्या जमिनींची अदलाबदल करण्यात आली, त्यांचे तुकडे करून नजराणा न भरता परस्पर परवानगी देण्यात आली आणि नोंदणी करण्यात आली अशा गोष्टी लक्षात आल्या आहेत. या बाबी दोन हजार तेरा ते एकोणीस या काळामध्ये झाल्या होत्या अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. मुंबईतून गुजरातकडे जाणाऱ्या रस्त्यांवरती कांदळवनांचं नुकसान करणाऱ्या डेब्रीज वाहतूक करणाऱ्यांवरती सी सी टी व्ही कॅमेराद्वारे लक्ष ठेवून कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. गुजरात ते गोवा या किनाऱ्यावरती एकूण कांदळवन क्षेत्र किती याचं सर्वेक्षण केलं जात आहे. लोकोपयोगी कामं होताना कांदळवनांमुळे ती रखडतात, यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्यात येईल असंही नाईक यांनी स्पष्ट केलं. वसतिगृहामध्ये राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या भत्त्यामध्ये विविध प्रकारची वाढ करण्याचं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सभागृहात एका निवेदनाद्वारे जाहीर केलं. सरन्यायाधीशपदी न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याबद्दल विधिमंडळाच्या वतीनं येत्या मंगळवारी आठ तारखेला मुंबईत विधानभवनात त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. त्यावेळी संविधान या विषयावरती न्यायमूर्ती गवई संबोधित करतील अशी माहिती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज सभागृहात दिली. ऐन पेरणीच्या काळामध्ये राज्यामध्ये बो